सकाळ काय लावलंय ही? काम धंदा सोडून सायकल चालवायला सुद्धा लागले काय?
तुला गरम पाणी कर म्हणल्यावर काय होतंय का तुला? काय सर्दी झाली मला, खोकला सुद्धा लागलाय.
काय तुम्ही पण रोज खावा अंडी, पळून जाईल थंडी.
तू इथं ज्ञान झाडायला आलीस काय मला? तुला सांगतोय तेवढं कर, गरम पाणी मला पाहिजे बघ.
एवढीच हौस आहे ना तुम्हाला गरम पाण्याने आंघोळ करायची, जाऊन शेतात मला लाकडं आणून द्या.
अगं कुठल्या युगात आहे अजून तू? गेला की काळ आता ती लाकडं तोडून चुलीवर पाणी तापवायचं. चल चल तुला सांगतो.
कुठं आणलंय तुम्हाला?
अगं थंडीपासून बचाव करण्यासाठी पाच वर्ष वॉरंटी असलेला बीपीएलचा गिझर आपल्याला इथून घ्यायचा आहे, यासाठीच तुला आणलं इथं.
मरवडे भागातील सर्वात स्वस्त इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळणार एकमेव ठिकाण म्हणजे आराध्य लाईट हाऊस. खोबरं हळकून तर सोडाच, दगड सुद्धा बारीक करणारा मिक्सर फक्त पंचवीसशे पंच्याहत्तर मध्ये भेटतोय.
गरम पाण्यानं आंघोळ करण्यासाठी आम्ही तर गिझर इथून खरेदी केलाय. तुम्ही पण नक्की विजिट करा आराध्या लाईट हाऊस मरवडे.